अठरा तास अभ्यास उपक्रमाला सिद्धार्थ विहारात सुरुवात. एकशे चौतीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती व भारतीय बौद्ध महासभा यांचा अभिनव उपक्रम. लातूर, दिनांक दहा एप्रिल. एकशे चौतीसाव्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने सिद्धार्थ सोसायटी येथील सिद्धार्थ विहारामध्ये आज दिनांक दहा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजल्यापासून अठरा तास अभ्यासाचा अभिनव उपक्रमाला सुरुवात झाली आहे. या उपक्रमास एकशे बावन्न महिला व एकशे तीस पुरुष असे एकूण दोनशे ब्याऐंशी जणांनी उपस्थिती लावली असून इयत्ता पहिलीत शिकत असलेली मिस्टी बाबू चव्हाण, गुजराती इंग्लिश स्कूल, आर्या किरण कांबळे, सरस्वती विद्यालय, माही नितीन बनसोडे, ज्ञानबा मोरे विद्यालय या छोट्या मुलींनी, तर विमल महादेव शिरसाट या चौसष्ट वर्षीय महिलेनी या उपक्रमात सहभाग घेतला आहे. सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचे प्रतीक असलेले डॉक्टर भारा डॉक्टर भारतरत्न बा बाबासाहेब आंबेडकर यांनी खडतर परिस्थितीमध्ये दररोज अठरा तास अभ्यास करून आपले लक्ष गाठले आणि विद्वान झाले. नाचून जयंती साजरी करण्यापेक्षा वाचून जयंती साजरी करावी या उद्देशाने हा उपक्रम हाती घेतले असल्याचे आशाताई चिकटे व सुशीलकुमार चिकटे यांनी सांगितले आहे. यावेळी भाजपा नेते अजित पाटील कव्हेकर यांनी भेट देऊन अभ्यास केला आहे. आणि जो अठरा तास अभ्यासाचा जो उपक्रम राबवत आहे तो कशा स्वरूपाचा प्रतिसाद आहे आणि काय संकल्पना याच्या मागची होती?
अ, सर्वांना जय भीम. मी आशा सुशील चिकटे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही अठरा तासाचा अभ्यासक्रमाचा उपक्रम राबवत आहेत. याच्यामध्ये आम्ही लहान सात वर्षाच्या मुलांपासून सात वर्षाची मिष्टी चव्हाण, आर्या कांबळे दुसरीचा आहे, माही बनसोडे दुसरी, विमल महादेव शिरसाट ह्या चौसष्ट वर्षाच्या आहेत, रोहन रवी आचार्य हा तिसरीचा आहे. याच्यामध्ये जो लहानात लहान आणि मोठ्यात मोठे विद्यार्थी बसलेले आहेत. याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो वर्षाची गुलामी शिक्षणाच्या विद्वत्तेवर नष्ट केली. त्याचाच आम्ही एक इथं उपक्रम राबवत आहेत की इथून पुढेही आमचे विद्यार्थी शिकून मोठ्या पदावर जावे, मोठे यश प्राप्त व्हावं, एवढी आमची संकल्पना आहे. आणि
नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना व तसेच उद्या महात्मा फुले यांची जयंती साजरी करत असताना आम्ही एक संकल्प केला. आज भारतीय बौद्ध महासभा व सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं अठरा तास अभ्यासक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्याला भरघोस असा आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. बाबासाहेबांना एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये अभ्यास केलेला आहे की त्याची संकल्पना म्हणजे विचारसुद्धा करणं खूप म्हणजे मी स्वतः लंडनला ते बाबासाहेबांच्या घरी जाऊन बघितलेलं आहे की ती ती थेम्स नदी जी होती तिथं अक्षरशः म्हणजे बर्फ, पाण्याचा बर्फ होतो आहे. एवढा थंडीचं वातावरण असताना बाबासाहेब कसे श अभ्यास करत असतील हा म्हणजे मनात विचार असा एवढा घोळमत तो फक्त विद्यार्थ्यांना प्रेरणा द्या यावी आणि बाबासाहेबांनी अठरा तास अभ्यास करून जे जगामध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेजची पदवी मिळालेली आहे आणि एक आदर्श जगासमोर ठेवलेला आहे. तोच हेतू ठेवून येणारी पिढी ही अभ्यासाची अभ्यास का करावा हा उद्देश ठेवून व डॉक्टर बाबासाहेबाच्या आंबेडकर आंबेडकरांची जयंती ही सगळेजण नाचून तर साजरी करतात, पण आम्ही वाचूनसुद्धा करूया हा उद्देश ठेवून आम्ही अठरा तासाचं आयोजन केलेलं आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.